सध्या अमरावती महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागले असून प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने तयारीला लागले आहे. यात राज्यमंत्री बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्ष सुद्धा ताकदीनिशी उतरला असून महापालिका निवडणुकीची जोरदार तयारी करणे सुरू केली आहे. त्या अनुषंगाने प्रहार पक्षाचे कार्यकर्ते जोरदार कामाला लागल्याचे दिसत आहे. अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यावर्षी राज्यमंत्री बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्ष उतरणार असून त्याप्रमाणे शहरातील अनेक भागात रणनीती आखत आपली कामे सुरू केली आहे. त्यापैकी सत्तावीस फेब्रुवारी रोजी गाडगेनगर परिसरात प्रहार जनशक्ती पक्षाचे संपर्क प्रमुख चंदू खेडकर व सतीश उर्फ गुड्डू ढोरे यांच्या संयुक्त विद्यमाने नागरिकांसाठी मोफत ई श्रम कार्ड, आधार कार्ड तसेच दोन व चारचाकी वाहन परवाना शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिबिरामध्ये छोटू महाराज वसू, सतीश उर्फ गुड्डू ढोरे, चंदू खेडकर, प्रफुल्ल काळे, निखिल भटकर, सतीश जटाळ, मनीष फाटे, बाळू आसटकर, बंडू दामने, राहुल आवारे, सुनील भुजाडे आदींसह असंख्य कार्यकर्ते शिबिराला उपस्थित होते. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. Vidarbha news bureau, Amravati.